दिवाळीच्या सुट्टीमध्ये अनेक जण आपल्या बच्चे कंपनीला घेऊन फिरायला जातात. मुंबईतल्या राणीच्या बागेला यंदा लहानांसह मोठ्यांनी देखील पसंती दिलेली आहे. अठरा ते तेवीस ऑक्टोबर दरम्यान सत्त्याण्णव हजार आठशे एकवीस पर्यटकांनी भायखळ्यातल्या वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयाला भेट दिलेली आहे. त्यामुळे महापालिकेच्या तिजोरीमध्ये छत्तीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयांहून अधिक महसूल जमा झालाय. एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सव्वीस हजार पर्यटकांनी भेट दिली. त्यामुळे एकाच दिवशी दहा लाख चोवीस हजार रुपयांचा महसूल जमा झाला. तर तेवीस ऑक्टोबरला भाऊबीजेच्या दिवशीही जवळपास पंचवीस हजार पर्यटकांनी भेट दिली. जय आणि रुद्र या वाघांसह पेंग्विनसह इतर पशुपक्षी, दुर्मिळ वृक्ष पाहण्याचा आनंद पर्यटकांनी लुटलाय.
Zee चोवीस तास.